माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर भ्याड हल्ला झालेला आहे. त्याचा निषेध करण्यासाठी का नागरिकांनी मोठा एक आक्रोश मोर्चा पोलीस स्टेशनवर आणून त्यांचा निषेध केला आहे.
प्रशासनाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची संपूर्ण काळजी अनिल बाबूच्या वतीनं तुम्हाला घ्यायचा आहे.
आपण बघू शकता की या काटोलमध्ये जनतेने अनिल देशमुख यांच्यावर केलेल्या हल्ल्याबाबत आक्रोश करून पोलीस प्रशासनाचा निषेध करत आहे.
आपला नेता जसा संयमी आहे तसंच यावेळेस आजचे दोन दिवस आपल्याला संयमीपणे निपटवायचे आहे.
त्याचबरोबर भाजपचे उमेदवार चरणसिंग ठाकूर सुद्धा यांचे विरोध करीत आहे.
एवढा एवढा आपल्याला नम्रपणे विनंती करतो.
यावेळेस हे परिस्थिती, यावेळेस अशी परिस्थिती, एक मिनिट, यावेळेस यावेळेस यावेळची अशी परिस्थिती यावेळची अशी परिस्थिती आहे की आजच्या घटनेनं अनिल आजच्या घटनेनं अनिल देशमुख हे वीस हजाराच्या मतांनी निवडून येणार आहे, हे लक्षात घ्या. आणि याच्या विजय याच्या विजय पुढे या विरुद्ध घाबरले आहे, त्याच्यामुळे त्यांनी हे षडयंत्र केलं आहे. परंतु आपण त्याला बळी पडू नका. माझी हात जोडून नम्रपणे विनंती आहे, नम्रपणे विनंती आहे की आपण शांततेने संयमाने गेलो पाहिजे. कारण जर आपण इथे लॉ अँड ऑर्डर लागला तर फालतू आपले पाच पन्नास पोरं अंदर होईल, अंदर झाले तर कोणाला मतं काढता येणार नाही. माझे सर्व नागरिकांना विनंती आहे, आपण साहेबासोबत आहोत आणि साहेबाच्या स्वभावाचा फायदा घेत सर्वांनी माझे हात जोडून बाहेर
हा भ्याड हल्ला आहे, भ्याड हल्ला आहे, बिलकुल भ्याड हल्ला आहे हा.